नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर या अगोदर मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केला होता की स्कूलच्या टीचर्स आहेत त्यांच्या ड्रेस ऑर्डर आलेले आहेत किंवा युनिफॉर्म ऑर्डर आलेले आहेत. तर त्यातलाच एक अर्जंट ड्रेस मी शिवून दिलेला आहे आणि बाकीचा अजून एक ड्रेस शिवून झालेला आहे, एक dresscutting करून झालेला आहे आणि बाकीचा अजून एक dresscutting करणं बाकी आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पाहणार आहोत शिवलेला ड्रेस कसा आहे तो आणि त्यानंतर मेजरमेंट घेणार आहोत. म्हणजे मापाचा जर ड्रेस असेल तर मापाच्या ड्रेसवरून टॉपचं माप कसं घ्यायचं आहे त्या पद्धतीने तुम्हाला मापाचे टिप्स सांगणार आहे. मेजरमेंट कसं घ्यायचं, तर तयार ड्रेस तुम्हाला जर क्लायंटने आणून दिला तर त्याच्यावरून मापं कशी घ्यायची, कोणती कोणती मापं घ्यायची असा ड्रेससाठी किंवा टॉपसाठी लागणारी, ते सगळं डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे याचा टॉप कसा शिवलेला आहे तो. अस्तरचा टॉप आहे, हा आहे पुढचा भाग, हे पहा याची आठ इंचाची बाही आहे आणि हा पूर्ण जो टॉप आहे अस्तर लावलेला आहे आतून, हे पहा अस्तर आतून मॅचिंग लावलेला आहे. युनिफॉर्म आहे, सो कपडा खूप पातळ होता त्यासाठी याला अस्तर लावलेला आहे. हा पुढचा गळा सुद्धा गोल आहे आणि पाठीमागचा गळा सुद्धा गोल आहे. गळ्याचे शेप सुद्धा परफेक्ट आपल्याला आले पाहिजेत, कारण हात शिलाई वगैरे केल्यानंतर गळा परफेक्टच दिसला पाहिजे. हा पहा, तुम्ही पाहू शकता गळ्याचा शेप किती व्यवस्थित गोल आलेला आहे. यासाठी कॅनव्हास वापरायचा आहे, ते कसं वापरायचं कसं लावायचं हे सगळं सविस्तर आपण व्हिडिओत पाहणार आहोत. तर हा टॉप शिवून झालेला आहे, हा त्यांचा टॉप आहे, हा सुद्धा अस्तरचाच टॉप आहे. हा कपडा बऱ्यापैकी जाड आहे तरी सुद्धा अस्तर लावलेला आहे. पाठीमागचा गळा लहान आहे, बंद असल्यासारखा म्हणजे कुर्ती टाईप, पुढचा पण थोडासा मोठा आहे. छोटी स्लीव्ज आहे, चार पाचची स्लीव्ज असेल आणि असा काही हा टॉप आहे. बॅक साईडला टक्स आहेत, टक्स आपण सुद्धा बॅक साईडला देतो नेहमी ड्रेससाठी. त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते आपण पाहणार आहोत. मध्ये तुम्ही पाहताय काउंटरवरती मी एक टॉप आहे तो अंथरून ठेवलेला आहे, म्हणजे पसरवून ठेवलेला आहे. तर ड्रेस जर आपल्याला मापाचा आला, शिवण्यासाठी एखादा ड्रेस आला आणि त्याच्यासोबत मापाचा ड्रेस जर दिला तर त्याच्यामध्ये टॉपचं कटिंग करायच्या अगोदर टॉपचं मेजरमेंट कसं घ्यायचं, तयार टॉपचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आपल्याला हे टॉपचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, कोणते कोणते मापं घ्यायला लागतात टॉपच्या कटिंगसाठी ते पाहणार आहोत. पण सगळ्यात अगोदर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब मात्र नक्कीच करायचं आहे आपल्या चॅनलला. चला तर मग केलं का सबस्क्राईब, नवीन असाल तर, जुने असाल तर लाईक आणि शेअर तुम्ही करताच. तर हा इथे मी टॉप घेतलेला आहे. हा जो टॉप आहे तो अस्तरचा टॉप आहे आणि छोट्या स्लीवचा टॉप आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कटिंग्स कसे करायचे, त्याच्यानुसार मेजरमेंट ह्याचे कसे आहेत ते लक्षात येतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला या टॉपचं मेजरमेंट घ्यायचं आहे. टॉपचं मेजरमेंट घेताना आपल्याला सगळ्यात अगोदर टॉपची उंची पाहायची आहे.
तर इथून आपल्याला शोल्डरच्या इथून टेप पकडायचा आहे, तो पूर्ण खालीपर्यंत घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, ही आपल्या टॉपची उंची येते अडतीस आणि अर्धा इंच, म्हणजे साडे अडतीस इंच आपल्या टॉपची उंची येत आहे. टोटल टॉपमध्ये आपल्याला साडे अडतीस उंची आलेली आहे. आता त्याच्यामध्ये कटिंगमध्ये तुम्हाला दोन इंच वाढवायचा आहे, प्रॉपर दीड इंच आपल्याला लागणार आहे, पण नवशिके असाल, बिगिनर्स असाल तर तुम्ही याच्या उंचीमध्ये दोन इंच वाढवून घ्यायचा, म्हणजे साडे अडतीस उंची आलेली असेल तर तुम्हाला इथे साडेचाळीस इंच किंवा चाळीस इंच तरी कमीत कमी घ्यायचं आहे. म्हणजे एक इंच आपल्याला इथे दुमडासाठी लागतो आणि अर्धा इंच आपल्याला शोल्डरच्या इथे लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन इंच वाढवून घ्यायचे आहेत किंवा प्रॉपर दोन इंचाच्या ठिकाणी दीड इंच सुद्धा घेऊ शकता, पण कमीत कमी दीड इंच लागतो आपल्याला. सो तुम्ही दोन इंच वाढवून घ्या. कुठेतरी शोल्डर जोडताना लेवल इक्वल इकडे करण्यासाठी कमी जास्त झालं तर तुम्हाला प्रॉपर तो अर्धा इंच सुटसुटीत राहावा कटिंगसाठी, त्यासाठी जास्त अर्धा इंच घ्यायचा आहे. आता ही झाली उंची आपल्या टॉपची. त्यानंतर आपल्याला कुठलं माप घ्यायचं आहे, हा बघा साईड कट जो दिसतोय तुम्हाला इथे, हा ओपन कट दिसतोय तो किती वरती आहे तो पाहायचा आहे. पुन्हा शोल्डरपासून माप टाकलेला आहे आणि पुन्हा या रेषेमध्ये मी पाहतीये तर वीस इंचावरती हा साईड कट आहे. आता वीस इंचावरती साईड कट असतो, स्टँडर्ड मेजरमेंट काय काय असतं हे मी तुम्हाला सांगते. वीस इंचावरती असू शकतो, एकोणीस वरती असू शकतो, साडे एकोणीस, वीस, साडे वीस, एकवीस, कधी कधी बावीस इंचावरती सुद्धा साईड कट असू शकतो. हे बघा उंची असेल किंवा कोणाला साईड कट खाली हवा असेल तर बरोबर इथे दोन इंच साईड कट खाली येऊ शकतो. म्हणजे हा जो वीस इंचावरती आहे तो आपल्याला बावीस इंचावरती घ्यायचा आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला ही टोटल ही तयार ड्रेसच्या कटाची उंची आहे, साईड कट आहे त्याची उंची, तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. म्हणजे हा वीस इंच असेल तर साडे वीस इंच करायचा आहे, कारण आपल्याला शोल्डरसाठी अर्धा इंच शिवायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला ह्याची चेस्ट आहे ती मोजायची आहे. दुसरं माप काय होतं आपलं, छातीचा भाग किती आहे तो मोजायचा आहे. तर तो इथे आलेला आहे आपल्याला वीस इंच. हे पहा वीस इंच आलेला आहे. वीस ते सव्वा इंचावरती, सव्वा इंच, सव्वा वीस इंचावरती येतोय, कारण इथे हलकासा हा उसवलेला आहे, त्यांनी मला अर्धा इंच लूज ठेवायला सांगितलेला आहे. तर इथे बघा मी हा सव्वा वीस इंच येतोय, ह्याच्यामध्ये मी अर्धा इंच वाढवून इथे मी पावणे एकवीस इंच घेणार आहे कटिंगच्या वेळेला. त्यानंतर कंबर, आता कंबर कुठे असते साधारण पहा, हे पहा कमरेची जर तुम्ही उंची बघाल तर साडे चौदा पंधरा मध्ये असते. तर इथे आपल्याला ही पंधरा इंचावरती घ्यायचा आहे कमरेचा भाग जो आहे तो साडे चौदा सुद्धा घेऊ शकता. हे बघा अठरा इंच आहे इथे, तर याच्यामध्ये मला अठरा इंच आहे कमरेचा भाग, अर्धा इंच वाढवून साडे अठरा इंच घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण जे वीस इंचावरती साईड कट चेक केला तिथे पूर्ण साईड कटवरती टेप ठेवून दोन्ही साईड कट आपल्याला असे रुंद मोजायचे आहेत. तो येतोय एकवीस इंच. इथे एकवीस इंचामध्ये पुन्हा मी अर्धा इंच वाढवून इथे साडे एकवीस इंच घेतलेला आहे, का तर प्रत्येक मापामध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. आता साईड कटचा सीटचा भाग झाल्यानंतर हा सीटचा भाग आहे आपला साईड कट, म्हणजे सीट आपली किती येते इथे साडे एकवीस इंच. त्यानंतर आपल्याला हा साईडचा भाग वाढवायचा आहे, मोजायचा आहे, तो इथे येतो एकवीस इंच. आता वरून सगळे भाग आपण मोजलेले आहेत, ते वाढवलेले आहेत, तर हा सुद्धा आपल्याला बावीस इंचावरती घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा पहिल्यांदा आपण उंची मोजली, पहिली गोष्ट उंची मोजली, दुसरी गोष्ट साईड कट कितीवरती आहे तो अंदाज घेतला, तिसरा चेस्ट किती आहे तो मोजला. हा डबल माप आहे, सगळं जे आहे ते हे निम्म माप आहे. समजा की चाळीस इंच म्हणजे चाळीसची छाती असेल तर वीस इंच आपल्याला माप आलेला आहे, अठराची कंबर असेल तर छत्तीस इंचाचं माप गेलेलं आहे. हे निम्म माप आहे आपल्या मेजरमेंटचं, कारण ड्रेस हा डबल आहे, बॅक आणि साईडचा, बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा भाग आहे, त्यामुळे हा आपल्याला अर्धा अर्धा माप आपण मोजतोय. त्यानंतर आपण साईड कट मोजला, साईड कट आपला आलेला आहे साडे एकवीस इंच. तर साडे एकवीस इंचानंतर साईड कट हा सीटचा भाग मोजल्यानंतर हा सीटचा भाग असतो आपला साईड कटच्या इथे. त्यानंतर आपण हा खालचा जो घेर आहे तो मोजलेला आहे. आता आपल्याला काय मोजायचा आहे तर शोल्डर. तर शोल्डर आपल्याला पूर्ण इथून घ्यायचे आहे, जी शिलाई आपल्या बाहीची दिसतीये इथून शोल्डर घेऊन आपल्याला पुढे पूर्ण इथपर्यंत शोल्डर मोजायचे आहे. तर बघा किती येतीये, ही येतीये चौदा इंच, चौदा इंच येते. आणि चौदा इंच शोल्डर घेता घेता आपल्याला इथे अर्धा अर्धा इंच जो शिलाई मार्जिन गेलेला आहे तो सुद्धा तुम्हाला इथे अर्धा इंच बाहेर अर्धा इंच आत काढायचा आहे. त्यावेळेला तुम्हाला इथे पंधरा इंचाची शोल्डर मिळणार आहे. ही पहा बरोबर पंधरा इंचाची शोल्डर आपल्याला इथे मिळणार आहे. म्हणजे ह्याच्या निम्म केल्यानंतर आपण शोल्डर जे मोजतो ते निम्म केल्यानंतर साडेसात इंच येते, कारण पाठीमागचा गळा बंद आहे त्यामुळे शोल्डरचा भाग हा मोठा येतो. पाठीमागचा गळा जेव्हा डीप असतो पुढच्या गळ्यासोबत किंवा पुढच्या गळ्यापेक्षा थोडासा जास्त डीप असतो त्यावेळेला शोल्डर मात्र ही कमी होते. त्यानंतर बघा आपण आता शॉ पंधरा इंच शोल्डर मोजल्यानंतर आपण आता ह्याचा गळा आहे जो मोजणार आहे, पाठीमागचा आणि पुढचा गळा वेगळा वेगळा आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पुढचा गळा सांगते. पुढचा गळा ह्याचा बघायला गेला तर पावणे पाच इंचावरती येतोय. इथे आपण पावणे पाच इंचावरती घ्यायचा आहे हा पुढचा गळा, कारण हा रुंद गळा आहे, शोल्डर रुंद आहे, गळा सुद्धा रुंद आहे, म्हणून पुढचा गळा जास्त मोठा त्यांनी घेतलेला नाही. शिवाय टीचरी पेशा म्हटलं की जास्त मोठे गळे असले की त्यांना सुद्धा स्कूलमध्ये शिकवताना क्लासमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणून हे छोटे गळे घेतलेले आहेत. त्यानंतर प्रत्येकाची आवड असते मात्र ह्याच्यात काही असं नाही की प्रत्येकाने छोटेच गळे शिवले पाहिजेत. काही काही टीचरांना थोडेसे डीप गळे आवडतात तर त्यांनी डीप गळे सुद्धा घेतात पाठीमागचा आणि पुढचा.
तर हा आहे आपल्याला पावणे पाच, पाच इंचावरती आपण हा करू शकतो. पाव इंच खाली घेतला तरी चालू शकतो जर क्लायंटला हवा असेल तर. त्यानंतर आपण बघा पाठीमागचा गळा मोजतोय. पाठीमागचा गळा आपला इथे किती आहे तर हा दोन इंच गळा आहे पाठीमागचा, दोन सव्वा दोन इंचावरती पाठीमागचा हा गळा जात आहे. म्हणजे बघा हा इथून आपल्या शोल्डर पासून पाहायचा आहे दोन इंच जात आहे, सव्वा दोन घेतला तरीही चालेल. आणि पाठीमाग पुढचा जो आहे तो पावणे पाच इंच आहे, पाच घेतला तरी चालेल. आता हे झालं आपल्या गळ्याचं आणि शोल्डरचं माप. त्यानंतर बाही किती आहे ती पाहायची आहे. आता बाहीची किंवा स्लीव्हची उंची याची किती आहे पाहूया. छोटे स्लीव्ह आहेत तर हे बघा इथे पावणे पाच इंच बाहीची उंची आहे आणि बाहीचा दंडघेर म्हणजे हा जो खालचा बॉटम असतो तो किती आहे तर तो सहा इंच आहे. आता तुम्हाला इथे जर अंदाज येत नसेल बाहीची उंची मोजल्यानंतर किंवा बाहीची लांबी मोजल्यानंतर रुंदी किती आहे, हा जर बिगनर असाल अंदाज येत नसेल तर तुम्ही बघा अशा पद्धतीने हा ड्रेसचा पार्ट उलटा करायचा आहे आणि उलट्या पार्टवरती मोजायचा आहे. हे बघा बरोबर इथे सहा इंच येत आहे. सहा इंच आपला हा दंडघेर आहे. हा डबलमध्ये तुम्हाला हा बारा इंच जाणार आहे. असं काही या ड्रेसचं मेजरमेंट आहे. आता तयार शोल्डर किती आहे ती सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता किंवा पाहू शकता तयार शोल्डर किती आहे ती. ड्रेस शिवल्यानंतर तयार शोल्डर राहिलेले आपले आहे, शोल्डर साडेतीन इंच राहिलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथून जो भाग आहे तो इथे आपण साडेतीन इंचावरती येतोय. हे बघा साडेतीन इंचावरती म्हणजे साडेतीन साडेतीन सात इंच झालेले आहे आपले शोल्डर इथे. हे पहा सात इंच आपले शोल्डर इथे झालेले आहे. इथं तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. चॉक दिसत असेल लांबून तर पहा इथे मार्किंग केलेलं आहे. ह्या मार्किंग पर्यंत बरोबर सात इंच शोल्डर येत आहे. आणि हा जो अर्धा इंच आपला शिलाई मार्जिन गेलेला आहे शोल्डरचा तो पकडला की बरोबर साडेसात इंचावरती आपली इथे शोल्डर येत आहे. म्हणजेच आपला जो शोल्डर आहे पूर्ण तो पंधरा इंचाचा शोल्डर आहे. पंधरा इंचाचा शोल्डरचा निम्मा होतो साडेसात इंच. आणि तुम्हाला जर शोल्डर मोजताना प्रॉब्लेम होत असेल, बिगनर्स असाल किंवा ड्रेस शिवत असाल बरेच, पण तुम्हाला शोल्डर प्रत्येक वेळेला मोजताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तयार शोल्डर किती आहे ती पाहायची आहे. त्यानंतर ह्या दोन्हीच्या मधली रुंदी किती आहे ती पाहायची आहे. सात इंच आहे, सातशे निम्म होतं साडेतीन इंच, म्हणजे साडेतीन इंच हा साडेतीन इंच हा झाला किती सात इंच झाला. हा सात इंच शोल्डर हा झाला सेंटरपर्यंत, अर्धा इंच शिलाई मार्जिन किती झाला साडेसात इंच. म्हणजे बरोबर प्रॉपर तुम्हाला ड्रेसचा शोल्डर मिळत आहे. डीप गळा असल्यानंतर शोल्डर कमी होतो. तो डीप गळा शिवताना मी तुम्हाला पुन्हा हे मेजरमेंटमध्ये सांगणार आहे, त्याच्यासाठी स्पेशली डीप गळ्याचा टॉपचा व्हिडिओ येणारच आहे. तर हा झाला बंद गळ्याचा, म्हणजेच हा जो साडे दोन सव्वा दोन इंचाचा गळा आहे म्हणजेच बंद गळा, त्याच्यासाठीचा हा मेजरमेंटचा हा फॉर्म्युला झाला. त्यानंतर बघा पाठीमागे ज्या टक्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला दाखवते कशा मोजायच्या. आता पहिला सगळ्यात अगोदर टक्सची रुंदी घ्यायची. सात इंच रुंदी आहे म्हणजे आपल्याला मार्किंग करताना साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. सेंटरपासून साडेतीन इंच इकडे आणि साडेतीन इंच तिकडे. आणि याची लांबी किती आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. शोल्डरपासून साडेनऊ इंचावरती आणि तिथून खाली पुन्हा इथे साडेनऊ इंचावरती घ्यायचं आहे, नऊ इंचावरती घ्यायचं आहे. म्हणजे नऊ इंचाची आपली ही टक्स राहते, साडेनऊ न घेता नऊ इंच घ्यायचं आहे. नऊ इंचाची ही टक्स राहते, नऊच्या ठिकाणी साडेनऊ इंच जरी ही टक्स झाली तरी सुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. रुंदी तुम्ही इथे साडेतीन घेऊ शकता, चार घेऊ शकता. माप मोठा असेल तर चार घेऊ शकता, छोटा असेल तर ह्याच्यापेक्षा कमी सुद्धा घेऊ शकता. कारण सवयीप्रमाणे अजून एखादी ताई मध्येच काही कमेंट करणार की हा जो साडेसात सात इंचाचा जो शोल्डरचा रुंदी आहे पाठीमागची, माप छोटा असल्यानंतर किती घ्यायचं ताई, तर तीन इंच घेऊ शकता, सव्वा तीन इंच घेऊ शकता, पावणे चार सुद्धा घेऊ शकता. मोठी साईज असेल, कमरेचा भाग मोठा असेल, माप मोठा असेल तर इथे चार इंच सुद्धा घेऊ शकता. कारण हा पार्ट सुद्धा इकडे तुमचा वाढणार आहे त्यावेळेला, कमरेचा पार्ट दोन्ही साईडला एक एक इंच वाढत असेल तर तुम्ही ही टक्स पावणे चार किंवा चार इंचाची सुद्धा घेऊ शकता. इथून मात्र लांबी याची आहे ती नऊ साडेनऊ इंचावरती ठेवू शकता. जास्त लॉंग असेल तर दहा इंचावरती सुद्धा ठेवू शकता. तिथून खाली मार्किंग आहे टक्स, तिथून खाली ही टक्स नऊ इंच साडेनऊ इंच घेऊ शकता, एव्हाना दहा इंच सुद्धा घेऊ शकता. टॉपची जास्त लेंथ असेल तर, कारण लेंथ हायटेड जर क्लायंट असेल तर तुम्हाला ह्या गोष्टींचा इथे अंदाज घेत माप घ्यायचं आहे किंवा कटिंग करायचं आहे. तर आता हे झालं टॉपचं माप कसं घ्यायचं, ते प्रॉपर टॉपचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ह्याच्यापासून आपण मेजरमेंट घेऊन कटिंग कसं केलेलं आहे. सो मी इथे बघा मेजरमेंट घेऊन इथे लिहून ठेवलेलं आहे. आता हे माझं नेहमीच हातातलं असल्यामुळे मला लक्षात येतं काय लिहिलेलं आहे काय नाही. तर मी तुम्हाला सांगते बघा, ह्या टॉपची उंची आहे साडे अडतीस इंच, छाती आहे पावणे एकवीस इंच, निम्मा माप आहे ह्या, उंची फक्त फुल आहे, बाकी ही छातीचा माप निम्मा अर्धा आहे, कमरेचं माप सुद्धा अर्धा आहे. सगळे अर्धी माप असतात ही, कारण आपण डबल घेतो त्यामुळे डबल घडी असल्यामुळे ते फुल होतं, जसं ब्लाऊज कटिंग करताना घेतो तसंच. तर छाती आहे पावणे एकवीस इंच, कंबर आहे साडे अठरा इंच, जे की अठरा इंच आहे, साडे अर्धा इंच मला वाढवून साडे अठरा इंच घ्यायचं आहे. एकवीस इंच होती आपल्याला ह्या टॉपची सीटचा भाग, तो आपल्याला साडे एकवीस इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच वाढवून सांगितलेलं आहे क्लायंटनी, कारण थोडासा घट्ट होतो त्यांना. पुन्हा वीस इंचाची आपली साईड कटची जी ही लांबी आहे ती आहे शोल्डरपासून वीस इंच. इथं तुम्हाला कटिंगच्या वेळेला अर्धा इंच प्लस करायचा आहे. साडे बावीस इंच तुम्हाला खालचा हा घेर आहे तो घ्यायचा आहे बावीस ते साडेबावीस इंच. शोल्डर इथे तुम्हाला सव्वा सात ते साडेसात इंच घ्यायचे आहे. तुम्हाला पुढचा गळा आहे पावणे पाचचा, तर मी पाचचा घेतलेला आहे, अडीच इंच पाठीमागचा घेतलेला आहे. आणि शोल्डर बाही आहे ती साडेचार इंचाची घेतलेली आहे आणि सव्वा सहा इंच दंडघेर घेतलेला आहे. का तर त्यांनी सुद्धा इथे अर्धा इंच वाढवायला सांगितलेलं आहे. सव्वा सहाच्या ठिकाणी जर मी अर्धा इंच वाढवला तर खूप जास्त होईल, म्हणून मी ते पाव इंच वाढवून सव्वा सहा घेतलेलं आहे. म्हणजे ती डबल घेऊन आपण अर्धा इंच त्याच्यामध्ये सुद्धा वाढणार आहे. सो असं काय मेजरमेंट आहे या टॉपचं जे आपण कपड्यावरती कटिंग करणारच आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा कटिंग करायच्या अगोदर व्हिडिओमध्ये तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं हे लक्षात आलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर पटकन असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलवरती, म्हणजे स्टिच विथ सरिताला. आणि छान छान व्हिडिओ आहेत हे तुम्हाला आवडत असतील, माहितीपूर्वक असतील तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.